नमस्कार, आपण पाहताय News eighteen Lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्रासमोरचा आजचा महत्त्वाचा मुद्दा आहे, खरं तर एक नाही दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत, कारण दोन महत्त्वाच्या मुद्द्यावरून राज्य सरकारनं दोन महत्त्वपूर्ण सविस्तर आणि सर्वपक्षीय बैठकांचं आयोजन केलं आहे. राज्यातील मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मुंबईत बैठकीचं आयोजन केलं आहे. ही सर्वपक्षीय बैठक आहे. दुपारी चार वाजता मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर बैठक होऊन चर्चा होणार आहे, तर संध्याकाळी सहा वाजता ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा होणार आहे. गेल्या आठवड्यामध्ये सत्तावीस ऑगस्ट रोजी ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. या बैठकीत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आरक्षणाच्या संदर्भात अनेक राजकीय पक्षांच्याकडून मतं मागवली होती. त्यामुळे या बैठकीत प्रत्येक राजकीय पक्ष आपापली औपचारिक आणि अधिकृत भूमिका मांडेल असं बोललं जात आहे. प्रणाली कापसे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रणाली, दोन बैठका अतिशय महत्त्वाच्या.
अगदी खरं आहे मिलिंद सर, गेल्या आठवड्यामध्ये म्हणजे सत्तावीस तारखेला ज्यावेळेला ही बैठक झालेली होती त्यावेळेलाच असं ठरलेलं होतं की ज्या काही सूचना गेल्या बैठकीमध्ये सुचवण्यात आलेल्या होत्या त्यावर काय अंमलबजावणी करता येऊ शकते, काय करणं शक्य आहे अथवा शक्य नाही, या सगळ्याचा विचार विनिमर्श घेऊन त्याबद्दलची माहिती घेऊन पुढच्या आठवड्यामध्ये पुन्हा एकदा बैठक घेतली जाईल असं ठरलेलं होतं. त्यानुसार आज ही बैठक होती आहे. चार वाजता मराठा आरक्षणाच्या संदर्भात आणि सहा वाजता ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात ही बैठक होणार आहे. गेल्या वेळेला केवळ ओबीसी आरक्षण जे आहे, राजकीय आरक्षण या संदर्भामध्ये ही बैठक झालेली होती. त्यावेळेला या सर्वपक्षीय बैठकीमध्ये भाजपच्या वतीनं देवेंद्र फडणवीस आणि प्रवीण दरेकर हे दोघेही उपस्थित राहिलेले होते. त्यांच्या ज्या सूचना वारंवार जे ते बोलून दाखवत असतात प्रसारमाध्यमांशी म्हणावा किंवा इतर माध्यमातून, ते सगळे मुद्दे त्यांनी त्या दिवशी बैठकीमध्ये मांडले. ओबीसी आरक्षण दिल्याशिवाय, ओबीसींना राजकीय आरक्षण दिल्याशिवाय कुठल्याही निवडणुका होऊ नये यावर सगळ्याच राजकीय पक्षांचं एकमत झालेलं होतं. परंतु हे आरक्षण मिळावं यासाठी पुढची पावलं उचलली गेली पाहिजे. एकीकडे कोर्टामध्ये सुद्धा धाव घेतली पाहिजे, दुसरीकडे इम्पेरिकल डेटा मिळवण्याची तयारी सुद्धा केली गेली पाहिजे. हे पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांनी बोलून दाखवलेलं होतं. सोबतच हा संपूर्ण मुद्दा हा केंद्राशी संबंधित नाही, एम्पेरिकल डेटा गोळा करण्याची जबाबदारी ही राज्य सरकारची आहे असंच एक पुन्हा एकदा बोलून दाखवलेलं होतं. आज आता या जे काही मुद्दे विरोधकांनी म्हणा किंवा सत्ताधारी पक्षातल्या लोकांनी जे मांडलेले होते त्याच्यावर नेमकी काय पावलं उचलणं शक्य आहेत, कायदेशीररित्या काय केलं जाऊ शकतं, एम्पेरिकल डेटा मिळवण्याच्या संदर्भामध्ये पुढची पुढची पावलं काय उचलली जाऊ शकतात, या सगळ्या विचार मुद्द्यांबद्दल माहिती विरोधकांना दिली जाईल. दरम्यानच्या काळात आणखी काही सूचना असतील तर त्या सूचना सुद्धा घेतल्या जातील. परंतु सगळ्याच राजकीय पक्षांचं यावर एकमत आहे की कुठलीही निवडणूक ही ओबीसींना आरक्षण मिळवल्याशिवाय केली जाऊ नये. मराठा आरक्षणाच्या संदर्भात सुद्धा आपण पाहतो आहोत की सातत्यानं प्रयत्न सुरू आहे. काल छत्रपती राजे संभाजी हे सुद्धा राष्ट्रपतींना भेटून आले, ते सुद्धा सर्वपक्षीय प्रतिनिधी घेऊन राष्ट्रपतींना भेटायला गेलेले होते. त्यात सुद्धा काय करता येणं शक्य आहे हे बघितलं जाईल. काल विनायक मेटेंनी आंदोलन केलेलं होतं, त्यांचं पुन्हा एकदा तेच म्हणलेलं होतं की जे उपसमितीचे अध्यक्ष आहेत अशोक चव्हाण त्यांना त्यांच्या पदावरून काढून टाकण्यात यावं. त्यामुळे एकूणच मराठा आरक्षण असेल किंवा ओबीसी आरक्षण असेल, या आरक्षणाच्या मिळवण्याच्या दृष्टीनं आजच्या या बैठका अतिशय महत्त्वाच्या आहे. मुख्य म्हणजे या बैठका सर्वपक्षीय आहे.
बर
विरोधक जे आतापर्यंत म्हणत होते की शासन आमची कुठलीच भूमिका ऐकून घेत नाही, त्यांना सुद्धा या बैठकीत समावेश करण्यात आला.
बर प्रणाली, तू राहाच आपल्यासोबत. प्रकाश शेंडगे आपल्यासोबत जोडले गेले आहेत, ओबीसी समाजाचे मोठे नेते आहेत. प्रकाशजी, स्वागत आहे आपलं. आज बैठक होतीये, सगळेच पक्ष लिखित स्वरूपात काही मांडतील आणि यातून दोन पावलं पुढे जातील असं वाटतंय?
नाही, याच्यामध्ये आजच्या बैठकीचा जो मुख्य जो हेतू आहे तो ओबीसीचं जे आरक्षण, जे राजकीय आरक्षण जे जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्तरात जे हे झालेलं सुप्रीम कोर्टच्या ऑर्डरनुसार, त्यामुळे जी परिस्थिती उद्भवलेली आहे त्याच्याविषयी नक्की ठोस निर्णय घेण्याची आज बैठक आहे. आणि आमची अपेक्षा अशी की आजच्या बैठकीमध्ये सरकार म्हणजे सगळं पक्ष भूमिका तर मांडतायत की नक्की निवडणुका आरक्षणाशिवाय होऊ नयेत, पण त्याविषयी नक्की ठोस कार्यक्रम काय आहे, निवडणुका कशा पुढे घेणार आहेत?
हम्म
कारण सुप्रीम कोर्टचा आदेश निवडणूक आयोगाला आहे की तुम्ही ह्या निवडणुका घेतल्या पाहिजेत म्हणून पंधरा दिवसात निवडणुका घ्या. आता मागच्या वेळी आपण ते कोरोनाचं कारण कारण पुढे गेल्या, पण आता आता काय पर्याय आहे, सरकार काय पर्याय देणार आहे का, कशा पुढे ढकलणार आहे, ह्या ह्याविषयी आजच्या बैठकीत निर्णय होणं अपेक्षित आहे. आणि दुसरं म्हणजे दुसरं म्हणजे जो पण इम्पिरिकल डेटा जो आहे तो डेटा गोळा करायचं जे काम जे आहे ते आज सगळ्यात सुरू झालेलं नाही.
तुम हो
आता पाच महिने व्हायला लागलेले आहे. आमची ती अपेक्षा आहे की नक्की ह्या मागासवर्गीय आयोगाकडून एम्पिरिकल डेटा जो आहे ते गोळा करण्याच्या कामाला सुरुवात करण्याचे आदेश आज आज निघतील अशी आमची अपेक्षा आहे. त्याला लागणारा निधी जो आहे तो निधी पण दिला गेला जाईल.
बरोबर, त्याची तरतूद करायला लागेल, खरं आहे.
त्यात चारशे चारशे पस्तीस कोटी त्यांनी मागितलेले आहेत, त्यातला एक रुपया सुद्धा निधी अजून दिलेला नाही आहे.
हो, अजून दिलेलं नाही. पण मग प्रकाशजी, पहिला टप्पा म्हणून आज सर्वपक्षीय नेते असा निर्णय घेऊ शकतात, कारण सगळ्यांनी एकत्रित मागणी केली तर निवडणूक पुढे ढकलली जाऊच शकते.
बघा, मागणी मागणी कुणाकडे करणं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कुणाकडे मागणी करणार ते? आपसात मागणी करून मुख्यमंत्र्यांना मागणी करून उपयोग नाही आहे. एक तर सुप्रीम कोर्टाला मागणी केली गेली पाहिजे, त्यात निवडणूक आयोगाला मागणी केली गेली पाहिजे की इथं परिस्थिती निवडणुका घेण्याजोगी नाही आहे.
हो,
त्याच एका मुद्द्यावरती ही निवडणूक पुढे जाऊ शकते. मग त्या बाबतीत ठोस निर्णय आज होणं आवश्यक आहे सगळ्या पक्षाच्या बैठकीमध्ये.
पण मग पण मग तुम्ही तुम्ही अशी स्पष्ट भूमिका मांडणार आहात की ही निवडणूक पुढे ढकलण्यासाठी सगळ्यांनी मिळून एकमुखी प्रस्ताव करा म्हणून?
हो हो नक्कीच, त्याच्याशिवाय दुसरा पर्यायच नाही आहे. नुसती चर्चा करून नुसती पोकळ सहानुभूती घेऊन उपयोग नाही ना. आम्ही सगळ्यांचं स्वागत केलं, तर सगळ्यांनी पाठिंबा दिला आहे किंवा भूमिका मांडली की आम्ही निवडणुका होऊ देणार नाही, पण कशा होणार नाही, कशा निवडणुका पुढे घेणार आहेत, एम्पिरिकल डेटा कधी गोळा करणार आहेत, तो एम्पिरिकल डेटा गोळा केल्याशिवाय सुप्रीम कोर्ट परवानगी नक्की देणार नाही आहे. हे तर हे तर काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
हो
मग याविषयी नक्की ठोस कार्यक्रम आजच्या बैठकीत असं शासनातर्फे हे फायनलाइज झाला पाहिजे अशी आमची सगळ्या ओबीसी समाज बांधवांची अपेक्षा आहे.
हो हो बर बर एक एक प्रश्न असा की यातून मार्ग काढण्याकरता असाही प्रस्ताव पुढे येऊ शकतो का, किंवा निवडणूक आयोग असं सुचवू शकतं का की समजा बाबा शंभर मधल्या बावीस जागा आहेत तर या बावीस जागांची निवडणूक आपण घेऊया नको, बाकीच्या जागांची निवडणूक प्रक्रिया आपण पार पाडू.
नाही, निवडणूक आयोग तसा निर्णय घेऊ शकत नाही, कारण सुप्रीम कोर्टचे डायरेक्टिव्ह आहेत. सुप्रीम कोर्टच्या डायरेक्टिव्ह निवडणूक आयोग हे करणार नाही, उल्लंघन करणार नाही.
हं.
उलट सुप्रीम कोर्टात निवडणूक घ्या म्हणून सांगितलेलं आहे.
हो.
त्यामुळे एक तर सुप्रीम कोर्टात जावं लागेल, त्यांच्याकडून आदेश घ्यावा लागेल, नाहीतर निवडणूक आयोगाला स्पष्ट सांगावं लागेल परिस्थिती निवडणुका घेण्याची नाही आहे, त्यामुळे ह्या निवडणूक आता घेऊ नये. आणि मधल्या काळामध्ये इम्पिरिकल डेटाविषयी ठोस कार्यक्रम आखून येत्या दोन तीन महिन्यामध्ये इम्पिरिकल डेटा गोळा करून त्यानुसार हे हे आरक्षण पुनर्स्थापित होऊ शकते आणि त्यानंतर निवडणुका होऊ शकतात.
बर प्रकाशजी, मधल्या काळात तुमची काही वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांशी भेट झालं झाली का, बोलणं झालं का? त्यांनी काय म्हटलंय, आज काय भूमिका मांडणार आहेत हे पक्ष?
तर राजकीय पक्षांची भूमिका तर स्पष्ट आहे की सगळ्यात आता पवार साहेबांनी सुद्धा भूमिका मांडलेली आहे, राष्ट्रवादी काँग्रेसची परवा बैठक झाली, त्यांनी सुद्धा पाठिंबा दिला की बा ह्या निवडणुका ह्या आरक्षणाशिवाय होऊ नयेत. काय अशा प्रकारे सगळ्या पक्षांनी हे केलं.
हम्म.
आम्ही आयोगाला सुद्धा भेटलो, आयोगाचे अध्यक्ष, आयोगाच्या सदस्यांना भेटलो, त्यांना सुद्धा सांगितलं की आमची काय मदत लागेल इम्पिरिकल डेटा गोळा करण्यासाठी, कारण केंद्रातनं भुजबळ साहेब प्रयत्न करतायत केंद्रात डेटा आणायचा, पण केंद्रात डेटा कितपत मिळेल आणि कितपत नाही हा साशंकता आहे. म्हणून काय महाराष्ट्रातलं काम थांबवणे हे चुकीचं आहे. आणि आज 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 तरी ते काम थांबलेलं आहे आमच्या माहितीप्रमाणे. जो पण केंद्र आयोगाला निधी दिला जात नाही, फंड्स दिले जात नाही, त्यांना मॅनपॉवर दिली जात नाही, तो पण आयोग हे काम सुरूच करू शकत नाही आहे.
हो.
काय
हम्म.
अशी परिस्थिती आहे फॅक्ट्स.
बर बर प्रकाशजी, तुर्तास धन्यवाद, तुम्ही सविस्तर ही माहिती दिली त्याबद्दल. न्यूज एटीन लोकमतशी बोलल्याबद्दल धन्यवाद. मुळात आयोगाला आर्थिक तरतूदसुद्धा नाही की जो इम्पिरिकल डेटा गोळा करायचा आहे त्यासाठी मोठ्या प्रमाणात रचना तयार करावी लागेल, त्यासाठी आर्थिक तरतूद नाही. मुळात आयोग आयोगावर माणसांची नियुक्ती नाही, आयोगाकडे माणसंही नाहीत सगळं काम करण्यासाठी. किमान डेटा गोळा करण्याचं काम करण्याच्या आधीसुद्धा जी पूर्वतयारी करावी लागते यासाठी सुद्धा आयोगाकडे माणसं नाहीत, त्यामुळे ती माणसंही दिली पाहिजेत, निधीची तरतूदही केली पाहिजे. आणि याबरोबरच निवडणुका आणखीन काही काळ पुढे ढकलणं गरजेचं आहे, अन्यथा सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार निवडणूक आयोगाला विशिष्ट कालावधीमध्ये या निवडणुका घ्याव्याच लागतील आणि त्या निवडणुका जर का विशिष्ट कालावधीत झाल्या नाहीत तर तो निवडणूक आयोगाचा अपमान ठरेल, तर तो सर्वोच्च न्यायालयाचा अपमान ठरेल आणि त्यामुळे निवडणूक आयोग बाध्य आहे अशा प्रकारच्या निवडणुका घेण्यासाठी. हरिभाऊ राठोड आपल्यासोबत जोडले गेलेत. हरिभाऊ माजी खासदार आहेत आणि मोठा अनुभव आहे या विषयातला त्यांचा. हरिभाऊ, आज तुम्ही सुद्धा या बैठकीला असणार आहात का आणि निवडणुका पुढे ढकलाव्यात अशी एकमुखी मागणी या बैठकीत होऊ शकते का? हरिभाऊ राठोड यांच्याशी आपला संपर्क तुटला आहे, पण आता जसं प्रकाश शेंडगे ओबीसी समाजातले ज्येष्ठ नेते आहेत, गेल्या काही काळापासून छगन भुजबळ यांच्यासुद्धा दिल्लीमध्ये आणि अन्य ठिकाणी काही भेटीगाठी सुरू आहेत आणि या विषयात काही मार्ग निघतो का, इम्पेरिकल डाटा मिळण्यासाठी काही प्रयत्न होऊ शकतो का, यासाठी त्यांनी दिल्ली दरबारीसुद्धा फेऱ्या मारल्या आणि या प्रश्नातून मार्ग काढण्यासाठी त्यांनीही प्रयत्न केला. आजच्या या बैठकीमध्ये, जी बैठक राज्याचे प्रमुख या नात्याने मुख्यमंत्र्यांनी बोलवले, हरिभाऊ राठोड आपल्यासोबत पुन्हा एकदा जोडले गेलेत. हरिभाऊ, माझा आवाज येतोय?
हो, येतोय.
हां, नमस्कार. काय आज भूमिका घेणार, निवडणुका पुढे ढकलाव्यात अशी एकमुखी मागणी होऊ शकते?
ते हो, येतोय.
हरिभाऊ, निवडणुका पुढे ढकलाव्यात अशी मागणी करणार आहात किंवा हा इम्पेरिकल डाटा गोळा करण्याकरता निधी द्यावा अशी मागणी करणार आहात?
सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे त्याप्रमाणे एम्पिरिकल डाटा गोळा करण्यासाठी नाही, पुढे ढकलण्या प्रश्नच येत नाही. पुढे कशाला ढकलायच्या? जे सुप्रीम कोर्टाने सांगितलंय ते करायला पाहिजे. आपल्याला पुढे ढकलण्याचा प्रश्न नंतर येईल की तुमच्याकडे एम्पिरिकल डाटा जर जमा झाला नाही तर. आजचे जे दोन्ही जटिल प्रश्न आहे, मराठा आरक्षण आणि ओबीसीचं स्थानिक स्वराज्य संस्थेमधलं आरक्षण, या दोघांना एकच उपाय आहे की तुम्ही जनसंख्या करायलाच पाहिजे, ते तुम्हाला टाळता येणार नाही. आणि जनसंख्या आपण दोन महिन्यात करू शकतो, इम्पिरियल डाटा दोन महिन्यात आपण जमा करू शकतो, माझं वारंवार म्हणणं आहे. आणि त्यामुळे लोकसंख्या जर आपल्याकडे मिळाली तर मराठा आरक्षणही सुटू शकतो आणि हे ओबीसीचं स्थानिक स्वराज्य संस्थेमधलं आरक्षण पण, हे दोन्ही जटिल प्रश्न सुटू शकतात.
नाही, पण हरिभाऊ, निवडणूक तर आत्ता घ्यायला लागणार आहे सर्वोच्च न्यायालयाने म्हटल्याप्रमाणे. मग जर का ओबीसींना त्याच्यात समाविष्ट न करता किंवा त्यांच्या जागांव्यतिरिक्त निवडणूक घ्यायची झाली तर ती चालणार आहे का?
नाही, गरज नाही ना. दोन हे बघा, आपल्याकडे चार महिने बघा, मेन सगळ्या निवडणुका फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये होणार आहे, बरोबर?
हम्म
आपल्याकडे सहा महिने आणखी, आणि हे दोनच महिन्यात आपल्याला इम्पेरिकल डाटा गोळा करता येईल, लोकसंख्या घेता येईल.
हम्म
हे बघा, मी परत सांगतो आपल्या माध्यमातून आजच्या मीटिंगसाठी सुद्धा मी सांगतो की तुम्हाला जे आपल्याकडे मतदार याद्या आहेत त्या मतदार याद्यावरून सुद्धा आपल्याला मागासवर्गीय, एस सी, एस टी आणि ई डब्ल्यू एस सगळी माहिती, मराठा, ब्राह्मण सगळ्यांची माहिती घेता येईल. आणि तीच यंत्रणा जी आपण मतदानासाठी वापरतो ती पूर्ण यंत्रणा आपल्याला कामाला लावून हे एम्पिरिकल डाटा आपल्याला घेता येईल. हे उगीच आता चारशे पन्नास चारशे पाचशे कोटीची गरज नाही आहे. आपल्याकडे पूर्ण स्टाफ आहे, आपल्याकडे यंत्रणा आहे, संपूर्ण यंत्रणा आपण जी मतदानाच्या वेळेस लावतो, निवडणुकीच्या वेळेस, ती यंत्रणा लावून आपल्याला हे करता येईल. मी वारंवार सांगतोय. तर त्या त्याप्रमाणे जर आपण काम केलं तर आपल्याला मुदत वाढवून घेण्याची सुद्धा गरज पडणार नाही.
बर, पण मग आज तातडीनं निधी उपलब्ध करून देणं, हा इम्पिरिकल डाटा गोळा करण्यासाठी जरी मतदार यादी हा आधार मानला तरी त्यासाठी माणसांची व्यवस्था करणं, या दोन प्रमुख गोष्टी तुम्ही मांडणार आहात?
हो, य परत परत तुम्हाला आपण मी सांगतो आपल्याला की जी यंत्रणा आपण
नाही हरिभाऊ, मी विचारतोय याच्याकरता की मी विचारतोय हे याच्याकरता की मगाशी प्रकाश शेंडगे सर आपल्यासोबत होते आणि प्रकाश भाऊंचं असं म्हणणं होतं की निवडणुका पुढे ढकलल्या पाहिजेत आणि त्याच्याकरता आत्ताच मागणी केली पाहिजे आणि निवडणूक आयोगाला आत्ताच म्हटलं पाहिजे की निवडणुका पुढे ढकला.
निवडणुका पुढे ढकलता येणार नाही. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे कोण ढकलणार आहे? गव्हर्नमेंट तर निर्णय घेऊ शकत नाही, तो अधिकार गव्हर्नमेंटला नाही आहे निवडणूक पुढे ढकलण्याचा.
हम्म
तर सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे त्यांनी निवडणूक आयोगाला सांगितलं आहे. तर निवडणूक आयोगाची जबाबदारी काय आहे? वेळेवर आणि
व्यवस्थित निवडणुका पार पाडणं.
पार पाडणे ही त्यांची जबाबदारी आहे. आता त्यांना एम्पिरिकल जो डाटा पाहिजे आहे तो आपण मिळवू शकतो, दोन महिन्यात मिळवू शकतो. आणि त्यासाठी पूर्ण यंत्रणा म्हणजे सरकारची केवढी मोठी यंत्रणा आहे, ती सगळी यंत्रणा लावून तुम्ही हे आकडेवारी घेऊ शकता.
बर बर म्हणजे
आणि मी याच्यात एक मार्ग सुचवतो आणखी, तुम्ही जनसंख्या न करता मतदार यादीच मोजून घ्या.
हां
चला, मतदार मतदान मतदार जे आहेत, वोटर्स वोटर्स जरी मोज मोजले आपण, त्याच्यावर आपल्या आपल्याला O B C, S C, S T, E W S हे सगळं काढता येत.
हो, तरीसुद्धा त्याच्यातली माहिती जमा होईल. बर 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 अ, हरिभाऊ, अ, न्यूज एटीन लोकमतशी बोलल्याबद्दल धन्यवाद. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये नेमका काय निर्णय होतो, कशा पद्धतीने मुद्दे मांडले जातात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. छोटासा ब्रेक घेऊया. ब्रेकनंतर अन्य काही महत्त्वाच्या बातम्या.